नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर इथे आज मी हाफ प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई कशी करायची ती दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा बॅक साईडची बाजू घेतलेली आहे. तर पाठीमागच्या गळ्याची शिलाई कशी करायची ती दाखवणार आहे या ठिकाणी. तर इथे मी अस्तर आणि हा कपडा मेन फॅब्रिक जोडून घेत आहे या ठिकाणी. तर गळ्याच्या साईडने मी पूर्ण शिलाई केलेली आहे. या ब्लाऊजचा गोल गळा आहे डीप असा. तर इथे मी पिन लावून घेतलेली होती आधी, म्हणजे कपडा सरकू नये म्हणून. तर त्यानंतर आपण इथे गळ्याचा एक्स्ट्रा कापड आपण कट करणार आहोत. इथे शिलाई झालेली आहे. त्यानंतर कट्स द्यायचे आहेत मध्ये थोडे छोटे छोटे. तर आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. खालच्या साईडनं पण मी शिलाई घेतलेली होती, ती दिसली नाही आहे व्हिडिओमध्ये. तर आपल्याला इथे परत दापटीप घ्यायची आहे. ब्लाऊज हा सिल्कचा असल्यामुळे थोडासा कपडा सुळसुळा आहे हा. पिन लावून व्यवस्थित शिवून घ्यावं लागतं या ठिकाणी, कपडा व्यवस्थित बसतो मग. तिथे खालच्या साईडनं पण मी बॉटमला दापटीप घेत आहे ब्लाऊजच्या. त्यानंतर या गळ्यावर आपण सिंपल साधी आपली अशी एक लेस लावून मी डिझाईन करणार आहे. तर साईडनं पण आपल्याला शिलाई घेऊन या ठिकाणी एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. तर पीसच्या दोन्ही साईड शिवून झालेल्या आहेत. इथे एक्स्ट्रा कापड कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा डीप गळा झालेला आहे. तर इथे आपण एक सिल्वर अशी लेस लावून घेतोय या ठिकाणी. डबल लेअरमध्ये मी ही लेस लावून घेतलेली आहे. ब्लाऊजचा कलर आणि लेसचा कलर सेमच दिसतो, त्यामुळे इतका उठून दिसत नाही आहे, पण याला सूट होते ती. अशा पद्धतीने हा बॅक साईड आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला फ्रंट साईडचे मी पीसेस असे कटिंग करून अस्तर जोडून घेतलेले आहेत. ते आता या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायचे आहेत सगळे. हाफ प्रिन्स कटचे दोन्ही पीस जोडून घ्यायचे आहेत.
योकवाला प्रिन्स कटचा ब्लाऊज हा अंगात खूप छान बसतो, म्हणजे फुल प्रिन्सेस कटपेक्षा, कारण कमरेत असा व्यवस्थित अशी पट्टी येते आणि फिटिंगला छान बसतो तो, कुठेही असा फुगीर भाग दिसत नाही आहे. तर तुम्हाला आवडल्यास असे ब्लाऊज तुम्ही जरूर शिवून पहा. या ठिकाणी मी हुकपट्टी तयार करत आहे. इथे फ्रंटला मी फ्रंटला आणि खालच्या साईडनं मी योगपट्टी जोडून घेत आहे या ठिकाणी. तर असे उलटवून योगपट्टी दोन्ही जोडून घ्यायच्या आहेत. योगपट्टीला परत दाबटीप घ्यायची आहे, दोन्ही साईडनं घ्यायची आहे, वरच्या साईडनं आणि खाली बॉटमला पण आपल्याला दाबटीप घ्यायची आहे, कारण कपडा खूप फुगतो आहे हा. तर दाबटीप घेतले की इस्त्री केल्यासारखं छान प्रेस होऊन बसतो तो. त्यानंतर एक्स्ट्राचे आपल्याला ते कपडा कट करायचा आहे साईडचा योगपट्टीचा. त्यानंतर इथे मी हुकपट्टी तयार करत आहे. या ब्लाऊजची थोडीशी उंची वाढवल्यामुळं फ्रंटची साईड आपली पट्टीची साईड तर जास्त झालेली आहे, त्यामुळे मी पुढच्या बाजूला मी टक्स घेणार आहे छोटेसे. टक्स घेतल्यानंतर आणखी ब्लाऊज चांगला बसतो हा. खूप सुंदर असा शेप आलेला आहे. आता या ठिकाणी आपण हुकपट्टी लावून काचपट्टी लावून घेणार आहोत. ही मी काजा ह्या मशीनवरच करणार आहे व्ही आकाराच्या. तर या पट्टीला आपल्याला परत दाबटीप घ्यायची आहे.
इथे असं दुमडून वरच्या साईडनं आपल्याला इथे व्ही आकारामध्ये आपल्याला असं शिवत जायचं आहे. इथे काचपट्टी तयार होतीये. तर इथं 5 ठिकाणी मी मार्किंग करून घेतलेलं आहे. व्ही शेपमध्ये आपल्याला मागे पुढे करून अशी शिलाई घ्यायची आहे. इथे काचपट्टी शिवून झालेली आहे. त्यानंतर मी बटनपट्टी पण लावून घेणार आहे या बाजूला. इथे बटनपट्टी आणि काचपट्टी लावून झालेली आहे. तर असे फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही शिवून झालेले आहेत. पुढच्या बाजूला गळपट्टी लावायची आहे, त्यानंतर शोल्डर जोडायचे आहेत. तर इथे गळपट्टी लावून घेतलेली आहे. शोल्डर अशा पद्धतीने लावून घेते मी. तर बॅक साईड आतल्या साईडनं फोल्ड करून घ्यायची आहे दोन्ही पट्टीच्या. तुम्ही आता उलटून पाहू शकता अशा पद्धतीने इथे आतल्या साईडनं पट्टी झाकून गेलेली आहे व्यवस्थित, कोपऱ्यावर शिलाई दिसत नाही आहे बाहेर. त्यानंतर आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर बाहीसाठी आपण इथे डिझाईन करून घेणार आहे या ठिकाणी. तर बाहीची उंची आहे 11. तर वरच्या साईडने मी 2 इंच आणि खाली अशी 5 इंचावर मार्किंग केली आणि 5च्या मध्ये म्हणजे निम्म्यावर म्हणजे 2.5 इंचावर मार्किंग केली आणि अडीच इंचापासून वरती 1 इंचावर मार्किंग केली. तर इथे असा गोल शेप द्यायचा आहे आपल्याला इथे राऊंडमध्ये. तर याची फोल्ड करून आपल्याला परत असं दाबायचं आहे आतल्या साईडनं. तर इथे मार्किंग उमटतं इकडे. तर अशा पद्धतीने आपल्याला अस्तरवर ठेवून खाली मेन फॅब्रिक खाली ठेवायचं, आपल्याला अस्तरवरती ठेवायचे. इथे पिन लावून घ्यायचे साईडनं आणि मार्किंग केलेल्या ठिकाणी आपल्याला शिवून घ्यायचं या ठिकाणी. तिथे मधला भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आणि आतून छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, कारण आपल्याला हा कपडा उलटवून घ्यायचा आहे, तर त्याचे कॉर्नर व्यवस्थित आले पाहिजे. तिथे अशा पद्धतीने मी कापड उलटवून घेतलेला आहे. त्यानंतर दापटीप घ्यायची आहे राऊंडवर या. इथे मी आतल्या साईडनं डिझाईन करण्यासाठी दोन कपडे घेतले, म्हणजे एक अस्तर आणि मेन फॅब्रिक घेतलेला आहे. साडीचा कलर असा प्लेन निळा आहे. तर हे 5 बाय 4चे पीस आहेत हे. तर याला असं उलटवून घेतलेलं आहे, बॉक्स तयार केलेला आहे मी बॅग. तर त्याला असं परत बंद करून घ्यायचं आहे, ओपन झालेली बाजू. त्यानंतर आपल्या इथे चून घेऊन बो तयार करायचा आहे. इथे थोडीशी अशी सेंटरला शिलाई घ्यायची आहे. कपडा जाड असल्यामुळे सावकाश शिवून घेते मी या ठिकाणी स्लोली. तर इथे अशा पद्धतीने बो तयार झाला. तो बो आपल्याला इथे मध्यभागी बसवून घ्यायचा आहे सेंटरला. तर इथे हा बो स्टिच करून झालेला आहे. तर आता इथे आपल्याला बाही जोडायची आहे. ही सेंटर काढून घ्यायचं आहे. दोन्ही बाहीची उंची पाहिली मी. इथे दाखवल्याप्रमाणे बाह्या अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडच्या. इथे बाही शिवून झालेली आहे आणि दोन्ही साईड मी शिवून घेतलेल्या आहेत. फिटिंग करायचे आता. आता ब्लाऊजची पूर्ण खालची कमर किती आहे ते पाहायची आहे. तर कमर किती आहे ते बघून आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे बाहीला पण. त्यानंतर आपल्याला फिटिंग करायचं आहे. दोन्ही साईडची शिलाई माझी थोडीशी व्हिडिओमध्ये हाईड झालेली आहे, तर चुकून राहिलेला आहे तो व्हिडिओ शूट नाही झालेला तो. तर इथं मी फिटिंगचं दाखवते.
तर फ्रंटची गळपट्टी आहे तिला आपल्याला थोडी दाबटीप घ्यायची आहे त्यावर गळ्याची बाजू फ्रंट साईडची. अशा पद्धतीने बाहीची डिझाईन आलेली आहे. इथे गळ्याला मी दाबटीप देत आहे गळपट्टीला. त्यानंतर आतल्या साईडनं आपल्याला गळपट्टीला हातशिलाई करायची आहे. अगदी कॉर्नरला दाबटीप द्यायची आहे आपल्याला इथे, कारण बॅक साईडच्या गळ्याला जशी आपण शिलाई केली तशाच पद्धतीने करायची आहे आणि आतून आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे हा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. बॅक साईडचा गळा पाहू शकता, सिंपल आणि साधा सोपा, शिवायलाही अगदी इझी. तर इथे अशा ह्या बाह्या अशा पद्धतीने हव्या होत्या. तर हा सुंदर असा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.